Mahadev Jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला काँग्रेसने पुण्यात झटका दिला असून रासपचे पुणे शहर युवक अध्यक्ष असलेल्या umesh kokre यांनी विरोधी पक्षनेते vijay vadettiwar यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांना आता काँग्रेसकडून khadakwasla vidhanasabha अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसने आता राजकारणात अधिकाधिक तरुणांना संधी देण्यास सुरुवात केली असल्याचं यातून समोर येत आहे. यावेळी त्यांच्याबरोबर आमदार sanjay jagtap, shrirang chavan, लवली उंगणे, sachin barate, datta zanje आदी उपस्थित होते. पाहूयात याबाबत काय म्हणाले umesh kokre.
मुळात 2014पासनं ज्यावेळेस जानकर साहेब बारामती मतदारसंघामध्ये खासदारकीला उभे होते त्यावेळेसपासून मी रासपमध्ये सक्रिय आहे. आज 10 वर्ष झाले आणि रासपमध्ये असताना विविध समाज घटकांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. परंतु ते काम करत असताना काही अडचणी येत होत्या आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी एखाद्या मोठ्या पक्षाचा बॅनर असावा. याचा अर्थ असा नाही की रासप लहान आहे, रासप ही माझा गुरु आहे, परंतु राजकीय इच्छा अपेक्षा असतात आणि राजकीय इच्छा अपेक्षांपोटी काहीतरी सामाजिक जीवनात बदल झाला पाहिजे, राजकीय जीवनामध्ये बदल झाला पाहिजे आणि तो बदल करत असताना नागरिकांना सर्व सोबतच्या सहकाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून काँग्रेसची निवड केलेली आहे. रासप पक्षामधून ही त्या इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्या असत्या असं मला वाटत नाही आहे. कारण काय होतं की रासप हा जो पक्ष आहे तो भाजपमध्ये महायुतीमध्ये महायुतीचा घटक गेले अनेक वर्ष आहे आणि भूमिका स्पष्ट कळत नव्हत्या. कार्यकर्त्यांमध्ये अजूनही संभ्रम आहे की आम्ही महायुतीत आहोत की नाही. म्हणजे जी भूमिका राजकारणामध्ये असताना घ्यावं लागते, एक ठाम भूमिका असावी लागते, ती ठाम भूमिका आजपर्यंत आम्हाला घेता आली नाही. त्याच्यामुळं congress या पक्षाची निवड केलेली आहे. रासपमध्ये असताना रासप हा जो पक्ष आहे हा एक प्रादेशिक पक्ष आहे आणि congress जो आहे हा एक राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे. आणि काँग्रेसची जी विचारधारा आहे आणि सध्याचं जे सद्यस्थितीतलं वातावरण आहे ते वातावरण पाहता काँग्रेसमधून नागरिकांची जी कामं आहेत, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याकरता हा राजकीय निर्णय मला घेण्यास भाग पडला. रासपमध्ये असताना अनेक नागरिकांची कामं ऑफिसला यायची, काही अडचणी यायच्या, पाक्षिक अडचणी काही यायच्या, काही मंत्रालयातल्या अडचणी यायच्या. त्या अडचणी सोडवण्याकरता काँग्रेसचे जे नेते आहेत म्हणजे ते vijay vadettiwar असतील, नानासाहेब असतील, या सगळ्यांची मदत झाली. तसेच काँग्रेसचे जे स्थानिक नेते आहेत, तर आपले जे khadakwasla मतदारसंघातले आहेत श्रीरंग नाना चव्हाण पाटील किंवा लहुअण्णा निवंगुणे असतील, वारज्यातले आमचे सचिन बराटे असतील, दत्ताभाऊ झंजे असतील, त्यानंतर म्हणजे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत पुण्याचे sanjay jagtap आमदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून ही गेली अनेक वर्ष झाली मला मदत होते. आणि हे करत असताना त्यांच्यातून एक विषय आला की तुम्ही मग तिकडं राहण्यापेक्षा इथं या, आम्ही तुम्हाला अजून ताकद देऊ, आणि त्याच्यामुळे हा राजकीय निर्णय घेण्यात आला.
आता पुढं का कसं कसं कोणत्या पद्धतीने काम करायचा तुमचा संकल्प आहे, साधारणपणे काय सांगा?
गेली 10 वर्ष झालं मी काम करतोय आणि काम करायची माझी एक पद्धत आहे. मतदारसंघातील काही जे नागरिक आहेत त्यांना सर्वांना अनुभव आहे की आपण प्रशासकीय कामांमध्ये आणि शासकीय कामांमध्ये असेल किंवा वैयक्तिक काही अडचणी असेल त्याच्यामध्ये गेली अनेक वर्ष नागरिकांना मदत करतोय आणि तो जो मदतीचा प्रवाह आहे तो अजून वाढवण्याचा माझा संकल्प आहे.